हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे फ्रंट कॉलर कशा पद्धतीने ब्लाऊज शिवतात. तर मी इथे घेतलेले आहे, पहिल्यांदा आपण बाही जॉईंट करून घ्यायची आहे. बाही जॉईंट करता वेळेस नेहमी अर्धा इंच मागं आणि अर्धा इंच पुढं कमी जो भाग आपला असतो, इथे बघू शकता मी कशा पद्धतीने ठेवून दोन्ही पण बाह्या घेतलेल्या आहेत. आणि इथे माझ्या अस्तरची जी बाही आहे त्याला जॉईंट आलं होतं, मी कटिंगमध्ये सांगितलं होतं पार्ट वनमध्ये. तर तुम्ही जर कटिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा. तर इथे बघू शकता मी बाही पाव पाव इंचाने जॉईंट केलेले आहे. जशी मी इथे जॉईंट करत आहे त्याच पद्धतीने पाव पाव इंचाने बाही जॉईंट करा. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला पलटून तिला दाब द्यायचा आहे, जसं इथे मी देत आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, बाही जॉईंट करून घ्यायची आहे. बाही जॉईंट केल्यानंतर साईडचा जो कपडा असतो वगैरे तो कटिंग करून घ्यायचा एकदम व्यवस्थितमध्ये. जसं मी इथे दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा फ्रंट कॉलर ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग आणि टिचिंग तुम्हाला वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपलं व्हिडिओ खूप जणी बघतात पण कमेंट करत नाहीत. काही तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून विचारा. कमेंटवर कमेंट ज्या वेळेला तुम्ही करचीला त्यावेळेलाच आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ नवीन नवीन येतील किंवा तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती नक्की येईल. तर इथे बघू शकता बाहीचा जो मेन अस्तर एक्स्ट्रा जे राहतं आपलं अस्तरपेक्षा जास्त कपडा असतो ब्लाऊज पिसाचा, तर तो आपण काय करायचा आहे अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर दोन्हीही बाह्या आपल्या इथे जॉईंट झालेल्या आहेत. इथे मी नंतर काय केलेले आहे, बॅक साईड जी आहे ती घेतलेली आहे. इथे मी गळा कटिंग केला नव्हता बॅक साईडचा, तर हा गोल राऊंडअप मी कटिंग केलेला आहे. कटिंगमध्ये कटिंग केला नव्हता का तर आपल्याला इथे गळ्याची डिझाईन टाकायची आहे बोटनेक टाईपमध्ये. इथे आपल्याला घ्यायचं आहे सव्वा एक. त्यानंतर तुमची गळा उंची जी आहे ती टाका. प्रत्येकाची साईज गळा उंची वेगवेगळी असते. तर आपल्याला इथे गळा रुंदी टाकायची आहे अडीच अडीच इंच, कारण आपला इथे आहे कॉलर गळा येणार आहे. पुढे मग पुढे जो भाग आहे त्याला आपली कॉलर येणार आहे आणि बॅक साईडला आपले हुक येणार आहेत. तर हा जो आकार मी जसा दिलेला आहे त्याच पद्धतीने द्या. तुम्हाला इथे डीप हवा असेल तर तुम्ही डीप करू शकता, जेवढा डीप हवा आहे तेवढा तुम्ही डीप करू शकता. तर इथे बघू शकता मी कटिंग आकार केलेला आहे. त्यानंतर हा जो भाग आहे तो मी ओपन करून दाखवत आहे तुम्हाला. नंतर आपल्याला काय करायचं आहे, मेन पीस जो आहे तो सवची बाजू आपल्याला वरती करून त्याच्यावरती हा अस्तरचा जो भाग आपला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. भाग ठेवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडून तिकडून पिनांचा वापर करून घ्या, जेणेकरून शनी कपडा हलू नये किंवा सिल्क वगैरे असला तर शक्यतो सिल्कचं शिवूच नाही, कॉलर छान दिसत नाही. हा कॉटन साडी होती कस्टमरची, त्यांनी सांगितलं होतं की मला फ्रंट कॉलर हवी आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी हा ब्लाऊज शिवत आहे, त्याचंच मी व्हिडिओ केलेला आहे हा. तर आपल्याला शक्यतो कॉटनच्या साडीला खूप सुंदर आणि छान दिसतो, फ्रंट कॉलर असो किंवा बॅक कॉलर असो, ब्लाऊज छान दिसतो. तर आपल्याला काय करायचं आहे, जसा आकार आहे त्याच पद्धतीने पाव पाव इंचाने आपल्याला काय करायचं आहे, शिलाई घालायची आहे गळ्याची बॅक साईडला. आणि त्यानंतर तुम्हाला इथे बघायला भेटतच असेल मी कशा पद्धतीने कटिंग करत आहे, त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता, इथे काय करायचं आहे आपल्याला, मध्ये सेंटरला आपल्याला काय करायचं आहे, कट पण द्यायचा आहे, कारण इथं आपलं येणार आहे ओपन. इथे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घेतल्यानंतर छोटे छोटे कट देऊन घ्या, जेणेकरून शनी पलटल्यानंतर आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आतल्या साईडला कट देऊन घ्या, जेणेकरून कपडा पलटल्यानंतर चुन्या वगैरे पडू नयेत. इथून मी जे मधून कट दिलेला आहे तिथून आपल्याला आता काय करायचं आहे, गळ्यासाठी शिलाई काम करायचं आहे. पाव इंचाने दाब द्यायचा आहे फिनिशिंग टाईपमध्ये एकदम व्यवस्थित. जसं मी ते दाब देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण दाब द्या आणि चुनी पडून देऊ नका. चुनी पडल्यामुळं काय होतं, फिनिशिंग छान दिसत नाही गळ्याच्या आकाराला. तर एकदम व्यवस्थित आणि छान प्रकारे फिनिशिंग देऊन मगच हा गळा पलटून एकदम व्यवस्थित आकार द्या. आपल्याला आकार जसा मी इथे देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही द्या. चॅनेलवरती आणखीन काय तुम्हाला माहिती हवी असेल कटोरीची वगैरे तर तुम्हाला नक्की मिळेल. ही प्रिन्स कट कटोरा आहे, पुढील फ्र फ्रंट जो आहे आपला लॉक येणार आहे, म्हणजे मधून वगैरे कट नसणार आहे किंवा हुक नसणार आहे त्याला पुढील भागाला. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण काय होतं व्हिडिओ अर्धा पाहिला की आपल्याला समजत नाही नक्की काय करायचं. तर इथे बघू शकता की ती फिनिशिंगच्या ह्यानं मी पद्धतीने आकार दिलेला आहे, तसाच तुम्ही पण द्या. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळी जी बाजू आहे ती एकदम व्यवस्थित बॅक साईड जॉईन करून घ्यायची आहे. तुम्हाला वाटत असेल तुमचा कपडा हलतोय तर तुम्ही पिनांचा वापर करा, पिनांचा वापर करू शकता एकदम परफेक्ट. कोण कोण जॉईंट म्हणजे चिकटतं पण, त्याचा पण तुम्हाला जर सवय असेल तर तुम्ही करू शकता. पण मी ते नाही करत, कारण जे नवीन असतात त्यांना समजत नाही. उलटसुलट जर बाजू झाली तर आपण ती खोलू शकत नाही, त्याच्यामुळं मी नेहमी पिनांचाच वापर करा हा सल्ला देईल सर्वांना. तर इथे बघू शकता कटिंग राहिलेला ज्या पीस असतो आपला तो कट करून घालवायचा असा एस्ट्रलनं. मेन खरी जी कटिंग असतं ते आपलं अस्तरचंच असतं. तर अशा पद्धतीने जो कपडा थोडा थोडा साईडून राहिलेला असतो आपण एक्स्ट्रा पाव इंचानं कट केलेलाच असतो, तर तो कट करून घालवायचा अशा पद्धतीने.
इथे बघू शकता माझा कट करून झालेला आहे एकदम व्यवस्थित. कट केल्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, हे बरोबर आकार असा आकारावर ठेवून शनी मध्ये सेंटरला आपल्याला काय करायचं आहे, कट द्यायचा आहे. कट दिल्यानंतर बघू शकता मी इथे लावणार आहे हुक पट्टी, लूक पट्टी आणि इथे पाटीची पट्टी मी आधी तयार करून घेत आहे. इथे आपल्याला द्यायचा आहे टक्स, अडीच इंचाचा तुम्ही देऊ शकता, कारण डीप गळा असल्यानंतर अडीच इंचाचा टक्स द्यायचा पाटीच्या भागाचा, जास्त नाही द्यायचा. आणि त्यानंतर इथे आपल्याला पाटीची पट्टी मी नेहमी लावतेच, तुम्हाला माझ्या व्हिडिओ जर पाहत असाल तर माहीत असतीलच, नसतील पाहत तर इथे दाखवतेच मी. पाव पाव इंचाने आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने पट्टी लावून घ्यायची आहे, जशी इथे मी लावून घेत आहे त्याच पद्धतीने दोन्हीही भागांना पट्ट्या लावून घेऊन दाब देऊन अशा पद्धतीने दाब दिलेला आहे बघा मी. आणि फोल्ड करायचे आहे आतमध्ये, जसे मी इथे फोल्ड करत आहे त्याच पद्धतीने. फोल्ड केल्यानंतर दोन्हीही भाग आपले अशा पद्धतीने तयार होणार. आणि इथे बघू शकता मी पाटीच्या पट्टीला हुकपट्टी लूकपट्टी लावणार आहे. तर आपली हुकपट्टी जी असते ती नेहमी आतमध्ये फोल्ड होते, बघू शकता वरून. जशी पुढील भागाला आपण लावतो तीच पद्धत आहे, काही सुद्धा वेगळं नाही आहे ह्याच्यामध्ये, नवीन काही नाही, फक्त बॅक साईडला येत आहे एवढंच आहे. आणि जशी आतमध्ये फोल्ड करतो तशीच आपल्याला ही पण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. इथे फोल्ड केल्यानंतर पट्टी ही मी जी मेन पट्टी आहे आपली लूक पट्टी, ती काय करायची आहे आपल्याला आतल्या साईडून लावायची आहे आणि वरती फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी ह्याला हुक जे आपलं आहे लूक पट्टीचे ते धाग्यापासून बनवणार आहे. तर मी इथे ते व्हिडिओमध्ये दाखवत नाही कारण खूप वेळ होऊ शकतो व्हिडिओला. तर मी इथे फक्त आता अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड केलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या फोल्ड. आणि नंतर आपले जे हुक पट्टी आहे त्याच पद्धतीने लूक पट्टीला जे धाग्यापासून बनवले जातात इथे टाकं ते लावून तुम्ही तयार करू शकता. तर आपली इथे बॅक साईड तयार झालेली आहे बघू शकता. त्यानंतर मी आता फ्रंट बाजू घेत आहे, म्हणजे पुढील भाग. पुढील भागासाठी आपल्याला इथे मध्ये म्हणजे जॉईंट येणार आहे, इथे काय आपलं हुक वगैरे येणार नाहीत. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आतल्या सवच्या बाजूनं हे जे भाग आहेत ते जॉईंट करून घ्यायचं आहेत, जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. तर कटिंगचा व्हिडिओचा मी इथे लिंक शेअर करत आहे, तुम्हाला जर कटिंग पाहायचं असेल तर मी त्यात पण सविस्तर माहिती दिलेली आहे कटिंगची. परफेक्ट डायरेक्टच कटिंग आहे, काय पेपर कटिंग वगैरे करायची गरज नाही आपल्याला. तर नवीन शिकत असाल तर पेपर कटिंग नक्कीच करा, मी हो सल्ला देईल तुम्हाला, कारण पहिल्यांदा जर तुम्ही डायरेक्ट कटिंग करत असाल तर चुकीचं होणार, तर त्यासाठी पेपर कटिंग करून घेतल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पिसाव पण कटिंग करू शकता. तर इथे बघू शकता मी जॉईन करून घेतल्यानंतर मी इथून जे कपडा एक्स्ट्राचा असतो तो सुद्धा मी अस्तरचं राहिलेलं कापड पिसाचं कट केलेलं आहे. तसंच तुम्ही पण कट करून घ्या. त्यानंतर मी इथे कटोरी जॉईन करून घेणार आहे. दोन्हीही कटोऱ्या इथे मी जॉईन करून घेतलेल्या आहेत आणि इथे मी तुम्हाला आता दाखवते कटोरी जॉईन कशी करायची. कटोरी ठेवता वेळेस दोन्ही पण जो राऊंड बाहेरचा असतो अशा पद्धतीने ठेवा आणि ती पण जॉईंट करून एकदम व्यवस्थित परफेक्ट घ्या. जसा इथे राऊंडअप मी टाकत आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित जॉईंट केल्यामुळं काय होतं, अगदी कपडा साईडचा राहिलेला कट करून घ्या आणि ज्या वेळेला प्रिन्स कटोरी जॉईंट करता त्यावेळेला जी खालची बाजू असते तिकडून अर्धा इंचानं जॉईंट करत यायचं. इथे बघू शकता मी एक जॉईंट केलेलीच आहे आणि दुसरी पण दाखवणार आहे दुसऱ्या साईडची. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला स्पप्स पडला पाहिजे प्रिन्स कट कटोरीला. इथे मी जशी जॉईंट करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही जॉईंट करून घ्या दोन्हीही साईडच्या प्रिन्स कट, जेणेकरून शनी आपल्याला एकदम सोपं पडेल आणि कडचं पूर्ण व्यवस्थित राऊंडअप द्या, जेणेकरून शनी असं कमी जास्त झालं नाही पाहिजे. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने तुमचा पुढील भाग तयार झाला पाहिजे. आणि ह्याही भागाला आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने जर मुंड्यामध्ये कमी जास्त होत असेल तर अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा, पण खालची जी बाजू आहे तिथं कमी जास्त झाली नाही पाहिजे. काही काही लेडीज काय करतात, मुंड्यापासून आकार देण्याचा करतात प्रयत्न, तर तसा नाही करायचं. शिलाई काम आपल्याला इथे जशी मी पट्टी जोडत आहे, पाठीची पट्टी जोडतो त्याच पद्धतीने तुम्ही पाठीची पट्टी जॉईन करून घ्या एकदम व्यवस्थित मध्ये. त्यानंतर इथे मध्ये सेंटरला दाब द्यायचा आहे, जसं मी इथे देत आहे तसंच पट्टी फोल्ड करून आतल्या साईडला घ्यायची आहे, जसं नेहमी पाठीची पट्टी आपण फोल्ड करतो त्याच पद्धतीने. आपले दोन्हीही भाग बॅक साईड, फ्रंट साईड आणि बाही सगळं जॉईंट करून झालेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला शोल्डर अर्धा अर्धा इंचानं जॉईंट करून घ्यायचं आहे, मी जसं इथे करत आहे त्याच पद्धतीने. शोल्डरला डबल शिलाई घालून घ्या, प्रत्येक ठिकाणी डबल शिलाई घालवा, कारण जेणेकरून ब्लाऊज उसवू नये. त्यानंतर इथे कमरपट्टी पण आपल्याला बघायची आहे कमी जास्त फिटिंगची बाजू करता वेळेस. आता मी इथे ब्लाऊज फिटिंग करून घेणार आहे आणि बाही आधी जॉईंट करून मग फिटिंग दाखवणार आहे. तर इथे बाही जॉईंट केल्यानंतर मी फिटिंग प्रॉपर दाखवले नाही, कारण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी फिटिंगचे व्हिडिओ आहेत ब्लाऊजचे.
तर ते नक्की बघा तुम्हाला फिटिंगचं माहिती हवी असेल तर. तर इथे बघू शकता मी शोल्डरच्या मध्यावरती मध्ये काढून बाहीचा ठेवून बाही इथे जशी मी जॉईंट करत आहे तशाच पद्धतीने दोन्हीही बाह्या तुम्ही जॉईंट करून घ्यायच्या आहे. मी इथे एकच बाही कशा पद्धतीने जॉईंट करायची ते दाखवणार आहे. आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई घालवायची आहे, जशी मी इथे घालवलेली आहे त्याच पद्धतीने बघू शकता. इथे मी जशी अर्धा इंच शिलाई घालवत आहे तशीच तुम्ही पण घालवा. शिलाई घालवल्यानंतर अशा पद्धतीने बाही दिसते आपली. तर मी इथे दोन्हीही बाह्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत आणि फिटिंग करून घेत आहे. जसं मी इथे फिटिंग करून घेत आहे तसंच तुम्ही पण करून घ्या. कमी जास्त होत असेल तर अशा पद्धतीने क्रॉ क्रॉसिंग घालवायचं आहे आपल्याला थोडंसं. आणि इथे पाव पाव इंचाने अशा पद्धतीने आतल्या साईडून जॉईंट करायचं. मेन जे फिटिंग आहे ते मी इथे बघत आहे, तिचं फिटिंग किती आहे त्या लेडीजचं जसं बघूनच तुम्ही पण फिटिंग करा. दंडघेर किती वगैरे आहे तो टाकून एक्स्ट्रा दीड इंच आपल्याला फिटिंगसाठी हवा आहे, त्याच पद्धतीने मी इथे फिटिंग केलेलं आहे. तसंच तुम्ही पण फिटिंग करून घ्या. आणि अशा पद्धतीने एक्स्ट्रा जो राहिलेला कपडा असतो तो कधीही फिटिंगचा कट करून त्यानंतर आतल्या साईडची आपली कवर शिलाई घालून घ्यायची आहेत. दोन्हीही साईड मी कमी जास्त होत्यात का बघून शिलाई काम केलेलंच आहे फिटिंगचं. तसंच तुम्ही पण करून घ्या. बाही पण समान येण्यासाठी दुसरी बाही ठेवून इथे बघू शकता साईडचा जो कापड आहे एक्स्ट्रा तो मी कट करून घालवलेला आहे. आणि आतल्या साईडून आता मी फिटिंग करून घेत आहे. इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत एक लाईनमध्ये दोन तीन दोन तीन फिटिंगच्या. इथे झालेला आहे आपला ब्लाऊज फिटिंग करून. तर मी आता फायनल कॉलर कशी बनवायची हे दाखवणार आहे. कॉलर नेहमी शेवटीलाच बनवावी लागते, आधी आपण बनवून दाखवू शकत नाही, कारण आपला प्रॉपर ब्लाऊज आता बघू शकता तयार झालेलाच आहे. तर इथे आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण कॉलरचं जे गळ्याच्या भोवतीचे जे माप आहे इथे राहिलेलं आहे बघू शकता, ते मापायचं आहे. तर इथे माझं भरलेलं आहे चौदा इंच. तर मी इथे घेतलेले आहे ही पट्टी कॅनव्हासची, जरा कमी सोळा इंचाची, पंधरा इंचाची घ्यायला हवी होती पण माझी जरा थोडी जास्त झाली होती, तर मी ती कटिंग करून घातली. अशा पद्धतीने तुम्हाला पाच इंच घ्यायचं आहे. आणि ही जी पट्टी आहे आपली मी लांबी घेतलेली आहे, जेवढी ही कॅनव्हासची पट्टी आपली येणार आहे तेवढी. तर हे कॅनव्हास जे आहे इथे काय करायचं आहे आपल्याला, सव्वा एक दीड इंचाचं तुम्हाला जेवढी कॉलर हवी आहे तेवढी साईज घेऊ शकता. आणि ते थोडंसं गोल गोल आकार द्यायचा आहे आणि तो गोल आकार जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर बघू शकता गोल आकार मी थोडा नॉर्मली कट केलेला आहे, तसाच तुम्ही पण करा. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला, कापडाला पण आपल्याला इथं आकार द्यायचा आहे तसाच गोल. आणि त्यानंतर इथे फोल्ड जशी मी करत आहे तशीच तुम्ही पण फोल्ड करून घ्या कपडावर त्याच्यावर. आणि हो कॅनव्हास जो आहे त्यात अडकला पाहिजे. तुम्ही इस्त्रीनं पण चिटकू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त चिक इस्त्रीला चिटकू नये कॅनव्हास, याची काळजी घ्या. इथे बघू शकता मी जसं इथे केलेलं आहे फोल्ड, अशा पद्धतीने तुम्ही कॅनव्हास वरती आला पाहिजे आणि इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने इथे शिलाई घालवायची आहे कडेला आणि इकडल्या साईडला काटावरनं एकदम काटावरनं शिलाई काम करायचं आहे. काटावरनं शिलाई काम केल्यामुळं काय होतं, आपल्या कॉलरचा जो आकार आहे तो एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येतो. तर इथे मी आता काय करणार आहे, थोडंसं अर्धा अर्धा इंच कपडा ठेवून मी कट केलेला आहे आणि तसंच तुम्ही पण कट करा आणि त्याचा नॉर्मली गोल आकार द्या, जेणेकरून शनी कॉलरचा आकार चौकोनी न दिसता गोल दिसतो. आता आपल्याला कॉलर पलटून घ्यायचे आहे. कॉलर पलटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही आता कॉलर रेडी झालेली आहे आपल्या ब्लाऊजला लावण्यासाठी. अशा पद्धतीने तुम्ही कॉलर तयार करून घ्या आधीकरती आणि जेवढा आपला राऊंडअप आहे ते मापून बघायचा, पूर्ण व्यवस्थित बसत्या का. आणि त्यानंतर मी जशी इथे शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण शिलाई काम करा. एक्स्ट्रा न होत असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, तिथं तुम्ही थोडं जेवढी एक्स्ट्रा झालेले आहे तेवढं तिथं तुम्ही कट मारू शकता आणि नंतर जेवढी हवी आहे तेवढी लावू शकता. कारण ही जी कॉलर आहे ती प्रॉपर प्लेन आहे, याच्यामध्ये काही आपल्याला डिझाईन नाही आहे किंवा असं क्रॉस वगैरे नाही आहे, एकदम गोल आकारामध्ये आहे. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल कशा पद्धतीची ही कॉलर एकदम साधी आणि सिंपल आहे. तर कॉलरमध्ये घालवता वेळेस कपडा अर्धा इंचानं घालवायचा आहे ह्या कडसनं ती त्या कडेपर्यंत, जेणेकरून शनी जो राऊंडअप बॅक साईडमध्ये पाठीमागं पण आहे आणि पुढील गोल गळा जो आपला असतो पूर्ण राऊंडअप गळ्याबरोबर ही कॉलर आहे. तर इथे बघू शकता मी आतमध्ये काय केलेलं आहे, कापड फोल्ड केलेलं आहे आणि एकदम प्रॉपरमध्ये अशा आपल्याला कॉलर ही तयार करून घ्यायचे. थोडंसं कॅनव्हास माझं इथं निघालं होतं, तर कॅनव्हास परफेक्ट जॉईन झाला पाहिजे, एकदम व्यवस्थित अडकला पाहिजे. ज्यावेळेला आपण कॅनव्हास मी मगाशी पट्टी फोल्ड करत होतो त्यावेळेला जसं मी इथे दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही काय करा, व्यवस्थित अशी फोल्ड ही कॉलर करा, जेणेकरून काही प्रॉब्लेम येणार नाही. एकदम व्यवस्थितमध्ये इथं बघू शकता मी दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने शिलाई काम करा. इथे बघू शकता माझी परफेक्ट बसलेले आहे, कमी जास्त झालेले नाही.
आता आपली ह्या कॉलरला ह्या साईडून आपल्याला काय करायचं आहे, असा मी दाब देत आहे त्या पद्धतीने तुम्ही दाब द्या, जसा मी इथे दिलेला आहे त्याच पद्धतीने एकदम परफेक्ट द्या, जेणेकरून फिनिशिंग छान आणि मस्त दिसेल. तर मी इथे लावणार आहे बटन वरती आणि का जिथे हुक येणार आहे तिथे हुक लावून घेतलेले आहेत. इथे बघू शकता मी हुक लावल्यानंतर इथे आपल्याला अशा पद्धतीची एक नॉट्स बनवायचे आहे आणि तिथे एक बटन लावून अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज तयार करून घ्यायचा आहे. पुढील भाग बघू शकता खूप सुंदर आणि छान झालेला आहे. तर तुम्हाला कमेंट.